भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील तीन दिवसाचा पावसाचा अंदाज. सात जून दोन हजार पंचवीस रोजी कोकण, विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र या विभागातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवली आहे. काही ठिकाणी जोरदार वारे वाहण्याची देखील शक्यता आहे. पालघर, धुळे, कोल्हापूर, नंदुरबार, नांदेड, लातूर जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे. आठ जून दोन हजार पंचवीस रोजी रायगड, रत्नागिरी, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर आणि विदर्भ व मराठवाडा येथील बहुतांश जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटांसह वादळी वारे आणि मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आहे. भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये कोणताही इशारा नसल्याचे I am डीने स्पष्ट केलेले आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, बुलढाणा, गडचिरोली, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवली आहे. भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये कोणताही इशारा देण्यात आला नाही. उर्वरित जिल्ह्यांमध्ये हलका व मध्यम पावसाची शक्यता आहे.